मुलांनो, तुम्ही चित्र पाहिल्यानंतर आणि नाव वाचल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कळालेलं आहे की आज आपण कविता क्रमांक 19 आणि पान क्रमांक 23 आगगाडी ही कविता शिकणार आहोत. त्याआधी आगगाडीविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. आगगाडी ही लोखंडी रुळावरून चालणारी व वाहतुकीसाठी वापरली जाणारी एक वाहन आहे. एका पाठीमागे एक अशा पद्धतीने डबे झुपलेले व रुळावरून धावत माल व प्रवाशांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत पोचवत असते. वाहत नेणाऱ्या वाहनांना आगगाडी असे म्हणतात. मुलांनो, आगगाडी असं नाव कशावरून पडलं? तर पूर्वी रेलगाड्या या कशावर चालत असे? कोळशावर चालत असे, कोळशाच्या इंधनावर चालत असते. आणि त्या आगगाडीतून काय निघत असे? तर धूर निघत असे. आणि धूर निघाल्यामुळे त्याला काय नाव पडलेलं आहे? तर आगगाडी असं नाव पडलेलं आहे. तर मुलांनो, ह्या कवितेमध्ये आपल्याला काय सांगितलं आहे की ही जी आगगाडी आहे ती कशाप्रमाणे आहे? घरांची माळीप्रमाणे आहे, चाळीप्रमाणे आहे. आणि ही आगगाडी काय करत आहे? तर प्रत्येक गावामध्ये फिरत आहे, हिंडत आहे. या आगगाडीला नाही पावसाचा घाबरा, नाही वादळाचा घाबरा, ह्याला कसलीही भीती नाही. आणि ती कुठेही काय करत नाही, वादळामुळे किंवा पावसामुळे, नदीमुळे, पहाडामुळे ती काय करत नाही, थांबत नाही. आणि ती काय करत आहे, तिचा छंद आहे, आवड आहे, ती सर्वांना आपल्या मार्गावरती, आपल्या घरापर्यंत ती पोचवत असते. हे आपण ह्या कवितेमध्ये आज शिकणार आहोत. मुलांनो, आगगाडी म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे. आता आपण कविता वाचणार आहोत आणि त्यानंतर कवितेचे स्पष्टीकरण. कविता क्रमांक 19, आगगाडी. ऐका व म्हणा. झुकझुक झुकझुक गाडी घरांची माळ, चालती फिरती अजब चाळ, धावत जाते गावोगाव, हुंदडत फिरते गावन गाव. पाऊस वाऱ्याची नसे भीती, वाटेत वादळ असो किती, तिला ना अडवी नदी पहाड, टाटा म्हणते झाडन झाड. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घराघरा. कवी शंकर विटणकर. कविता क्रमांक 19, आगगाडी. ऐकावं म्हणा. झुकझुक झुकझुक गाडी घरांची माळ, चालती फिरती अजब चाळ, धावत जाते गावोगाव, हुंदडत फिरते गावनगाव. मुलांनो, आगगाडी म्हणजे ट्रेन. आणि ट्रेन कशी चालते तर झुकझुक झुकझुक करत चालत असते. घरांची माळ म्हणजे घरं कशी एकामेकाच्या बाजूला घरं असतात, तर आपण काय बोलतो? घरांची माळ. त्याप्रमाणे घरांच्या माळीप्रमाणे आगगाडी कशी आहे ते एका पाठोमागे एक असे आगगाडीचे डबे आहेत. आणि कसे असतात? एका बाजूला एक असे आगगाडीचे डबे आहेत, जणू ते घराची माळ आहे. आणि चालती फिरती म्हणजे मुव्हिंग, ती काय करत आहे? फिरत जाते. घरं फिरतात का? नाही, ती एकाहून दुसऱ्या ठिकाणी चालते, काय होते? फिरत असते. अजब चाळ, एक वेगळीच काय चॉल आहे. कोण चॉल आहे? तर आगगाडी चॉलप्रमाणे आहे. जसे त्यांचे चॉलमध्ये कसे असतात, एकामेकाच्या बाजूला कसे त्यांचे रूम असतात, दाटीवाटीने असतात, त्याप्रमाणे ही चॉलीप्रमाणे ही ट्रेन आहे. धावत जाते, धावत जाते म्हणजे टू रन, धावत जाते गावोगाव. ही काय करते? प्रत्येक गावामध्ये ही ट्रेन जाते. ट्रेन कशी असते? एका जागेवर असते घराप्रमाणे का? नाही, तर ती त्या रुळावरून, लोखंडी रुळावरून चालत असते. आणि ती काय करते? प्रत्येक स्टेशनला काय करत असते? थांबत असते. तिकडे लोक काय करतात? काही लोक चालतात, काही लोक काय करतात? उतरत असतात. त्याप्रमाणे ती काय करत असते? प्रत्येक गावामध्ये जाते. हुंदडत फिरते गावनगाव. हुंदडत म्हणजे टू मुव्हिंग अबाउट हॅपीली. ती फिरत असते. हुंदडत म्हणजे फिरणे, फिरत असते. कशी फिरत असते? प्रत्येक गावामध्ये फिरत असते आणि प्रत्येक प्रवाशांना ती आपल्या मार्गावर, आपल्या घरापर्यंत ती पोचवत असते. पाऊस वाऱ्याची नसे भीती, वाटेत वादळ असो किती, तिला न अडवी नदी पहाड, टाटा म्हणते झाडन झाड. मुलांनो, कितीही पाऊस असला, कितीही वादळ असलं तरी आगगाडी किंवा ट्रेन आपलं काम सुरळीत चालत ठेवत असते. जर एकदमच जास्त पाऊस असला तर लोकांच्या काय म्हणजे काही प्रॉब्लेम होत असेल किंवा लोकांचा काही त्यातून नुकसान होणार असेल, त्यामुळे काय करत असते? ट्रेन थांबवत असते. नाहीतर ट्रेन आपलं काम सुरळीत काय करत असते? कितीही पाऊस असला, वादळ असलं, हवा असली तरी ती तिचं काम चालूच ठेवत असते. तिला न अडवी, अडवी म्हणजे तिला स्टॉप कोण करू शकत नाही. मुलांनो, आपल्या इकडे भाईंदरची जी खाडी आहे त्या खाडीमध्ये काय करत असता? खाडी लागल्यामुळे ट्रेनचा मार्ग थांबलेला आहे का? तर नाही. त्या काय केलं आहे, तो ब्रिजवरून ती काय करत असते? जात असते. जसं आपण लोणावळ्याला, खंडाळाला किंवा महाबळेश्वरला आपण जात असतो, त्या ठिकाणी काय करत असतात, आपल्याला किती बोगदे लागत असतात, डोंगर फोडून मार्ग केलेला आहे. तर नदी असो की पहाड असतो, ती काय करत असते, तिचा प्रवास थांबवत नसतो, ती सगळ्यांना टाटा म्हणत असते. आणि झाडन झाड, प्रत्येक झाड आपल्याला रेल्वेच्या दोन्ही बाजूला काय दिसत असतात, खूप ठिकाणी झाडं दिसत असतात आणि प्रत्येक झाड तिला काय म्हणत असते, टाटा म्हणत असते. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घराघरा. मुलांनो, आगगाडीचा छंद, छंद म्हणजे लायकिंग, छंद म्हणा, तुम्ही तिची आवड म्हणा की तिचा उद्योग म्हणा की पैशासाठी करत आहे, काहीही तुम्ही म्हणा, पण ती काय करत आहे, सर्वांना, आपल्या सर्वांना काय करत आहे, ती घरापर्यंत पोचवत आहे, आपल्या घरापर्यंत नेत आहे. मुलांनो, ही कविता आपल्या सर्वांना समजलेली आहे. ट्रेन म्हणजे काय, तिला आगगाडी का सांगितलं आहे, हे तुम्हाला सर्वांना समजलेलं आहे. तर तुम्हाला एक गृहपाठ करायचा आहे. गृहपाठामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर ही कविता 2 वेळा वाचायची आहे. त्यानंतर आपल्या गृहपाठाच्या वहीमध्ये तुम्ही पाहिलेल्या आगगाडीचे चित्र काढायचं आहे. तुम्ही आगगाडी जेव्हा पाहिली आहे त्या आगगाडीचं काय काढायचं आहे, चित्र काढायचं आहे आणि त्या चित्रामध्ये काय भरायचं आहे, रंग भरायचे आहे. हे आपल्या गृहपाठाच्या वहीमध्ये तुम्हाला करायचं आहे.